जो बॉक्साईडचा जो प्रकल्प आहे घुंगूरमध्ये तिथं तर आज जनसुनावणी झाली, तर जनसुनावणी विरोध केलेला आहे, तर काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
नमस्कार, मी युवराज पाटील या जुगाई मिनरल्सचा भागीदार. या प्रसंगी जाहीर जनसुनावणीचं आज आयोजन केलं अप्पर जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एम पी सी बीच्या उपस्थितीत. परिसरात घुंगूर व घुंगूर परिसरातील लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी पाठिंबा दर्शवण्यासाठी इथे उपस्थित होते. विरोधकांनी काही त्यांचे मुद्दे उपस्थित केले, त्याला कंपनीकडून समर्थन समर्पक उत्तर देण्यात आलेले आहेत. तसेच शासनाने त्याला समर्पक उत्तर देईल. हा प्रकल्प केवळ प्रकल्प नसून स्थानिक गाव पातळीवर निर्माण होण्यासाठी स्थानिक युवकांनी एकत्र येऊन हा प्रकल्प उभा केलेला आहे आणि हा प्रकल्प पर्यावरणाचे जे काही अटी शर्ती नियम असतील याच्या अधीन राहून पूर्णत्वास केला जाईल याची मी ग्वाही देतो. तसेच विरोधकांनी जे मुद्दे उपस्थित केले ते अनाकलनीपणाने केलेले आहेत, त्यांना कोणताही शास्त्रीय आधार नाही आहे. पाणी जाणे किंवा धूळ उडणे याच्यासाठी जे काही नियम आहेत, शास्त्रीय नियम आहेत, त्याचा अभ्यास करून हा प्रकल्प कार्यान्वित केला जाईल. बॉक्साईड हे सचित्र खडक आहे, त्यामध्ये पाणी साठून राहत नाही, हा जिओलॉजीचा रिपोर्ट आहे. त्यामुळे पाणी साठून राहत नसल्यामुळं त्यामध्ये पाणी असण्याचा प्रश्नच येत नाही. जे पाण्याचे झरे आहेत पिण्याचे ते या खाणकामापासून साधारण दीड दोन किलोमीटरवरती आहेत. मी या गावचा स्थानिक आहे, ऐंशी नव्वद टक्के लोक या गावचे माझे समर्थक आहेत. इथंच आमचा जन्म झाला आणि इथंच आपण सर्वस्व होणार आहे, त्यामुळं आम्ही काही गाव सोडून कुठे जाणार नाही. त्यामुळं हा प्रकल्प झाला तर इथं स्थानिक लोकांना रोजगार होणार आहे. रोजगाराच्या संधी निर्माण झाल्यात. या विरोधकांच्या कुठल्याही जे तक्रारी आहेत त्यामध्ये कोणतेही शास्त्रीय तथ्य नाही आहे, त्यामुळे ते शासन लेवलला त्याचा विचार करण्याची काही गरज नाही. पूर्णपणे शास्त्रोक्त पद्धतीनं व पर्यावरणाचा समतोल राखून हा प्रकल्प पूर्णत्वास नेला जाईल एवढीच ग्वाही देतो. हे जे तक्रार आहेत हे स्थानिक विरोधक आहेत, ज्यांचे डिपॉझिट या गेल्या ग्रामपंचायतीमध्ये जप्त झालेले आहे ते विरोधक आहेत, त्यांना शास्त्रीय आधाराचा कोणताही मुद्दा नाही. केवळ प्रकल्पाला विरोध करायचा म्हणून ते विरोध करत आहेत राजकीय द्वेषापोटी. त्यांनाही आम्ही या प्रवासात सामील करून घ्यायला तयार आहे. पण आता हा जो त्यांचे जे मुद्दे आहेत ते गौण आहेत. या गावच्या विकासासाठी आम्हाला हे हा प्रकल्प पूर्ण करणे गरजेचं आहे आणि शासनाला देखील याच्यापासून रॉयल्टी महसूल मिळणार आहे, गावाला मिळणार आहे. बरे नोकऱ्या शंभर राहू देत, पंचवीस तरी मिळतात ना, पंचवीस ट्रक लागतील, पन्नास लोकांना रोजगार झाला तरी बास आहे. यांचं जे डोक्यात आहे की शेती पिकली पाहिजे, आम्ही पण त्या मताच आहे. भारतीय शेतीवर अवलंबून आहेत, शेती पिकली पाहिजे, पण त्या शेतीला जोडधंदा म्हणून जसं आपण जनावर पाळतो तसा हा उद्योग हा राष्ट्रीय लेवलचा उद्योग आहे, हा वैयक्तिक गाव लेवलचा विषय नाही आहे. त्यामुळे हा उद्योग होणे गरजेचं आहे. शा हा शासकीय नियमाप्रमाणे तसेच केंद्रीय कायद्याप्रमाणे हा प्रकल्प पूर्ण केला जाईल. ही राष्ट्राची संपत्ती आहे खनिज, आणि ती आमच्या गावात सापडली, आम्ही भाग्य समजतो आमचं. याच्यामुळे कोणालाही धोका पोचणार नाही किंवा कोणतीही जीवितहानी होणार नाही याची सर्व दक्षता घेऊन हा प्रकल्प कार्यान्वित केला जाईल.
तुमच्या कंपनीचा साहेब ह्या परिसराच्या दृष्टिकोन विकासाचा अजेंडा किंवा काय विकासाचे अजेंडा जे मुद्दे जे तुमचे आहेत, जेणेकरून तुम्ही ते विकास करू इच्छित आहे किंवा तुमचं नियोजित आहे, असे काय मुद्दा आपण समोर जनतेसमोर?
कसा आहे, हा डोंगराळ परिसर आहे. या डोंगराळ परिसरात प्रत्येकाची आर्थिक स्थिती चांगली नाही आहे. कुणाच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक गरज आहे, कोणा घर बांधते, कोण लग्न करते. कंपनीच्या माध्यमातून आज अखेर चालू कंपनी नसताना सुद्धा आपण मदत केलेली आहे. भविष्यात रॉयल्टीच्या माध्यमातून ह्या लोकांसाठी काहीतरी किंवा येथील गोरगरीब मुलांच्यासाठी एक वेगळा स्रोत निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि या स्थानिक लोकांना आर्थिक सक्षम करण्यासाठी कंपनीकडून जे काही करता येईल जास्तीत जास्त ते करण्याचा प्रयत्न केला जाईल. लोकांना इथं आर्थिक सक्षम केलं जाईल.
माझी मारुती रवंदे, सह्याद्री पर्यावरण बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष. आज जी पर्यावरण विषयक जनसुनावणी होत आहे, मुळात हीच बोगस आहे. कारण ह्या जनसुनावणीला दो ह्या जनसुनावणीची जी महाराष्ट्र सरकारने लीजसाठी जमीन दिलेली त्याची मुदत दोन हजार चोवीसलाच खतम झालेली आहे. त्यांना फॉरेस्ट क्लिअरन्स कुठलंही मिळालेलं नाही, केंद्र सरकारचं कुठलंही परमिशन मिळाले नाही, म्हणून ही जनसुनावणी बोगसच आहे. आणि ही जनसुनावणी मुद्दाम म्हणून जनतेला त्रास देण्यासाठी लादलेली आहे. ह्या जनसुनावणी सरळ सरळ बोगस आहे असं माझं मत आहे. आणि ह्या जनसुनावणीचा विचार करून कलेक्टर साहेबांनी हे सर्व जनसुनावणीचं प्रकरण आहे हे इथंच बंद करावं कायमचं, असं आमची सर्व नागरिकांची आणि मी अध्यक्ष म्हणून माझी मागणी आहे.